हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज येथे माझे सा सासरे आलेले होते आणि पुतणी पण आलेली होती. तर माझी सर्वात लहान पुतणी आहे, तिचं नाव आहे प्रांजली. तर घरी आम्ही तिला परीच बोलतो. तर ते आलेले होते. तर मग स्वयंपाक पण झालेला होता माझा आणि सासऱ्यांचा आणि मिस्टरांचं पण जेवण झालेलं होतं. तर मग त्यानंतर आम्ही सर्व स्वरा, मी आणि पुतणी पण जेवायला बसलेले होते. आमच्या घराच्या समोरच येथे हॉटेल आहे. तर मग येथे हॉटेलवरतीच कोणाचा तरी बड्डे होता, तर फटाकडे पण फुटत होते. तर शंभूला पण बघायला छान वाटत होते, तो बघत होता. आणि त्यानंतर मग काही शूट नाही केलं. तर सकाळ दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
The next day.
सासरे, पुतणी आणि हा पण पुतण्या आहे माझा मोठा. आणि त्यांचं सर्व आवरल्यानंतर मग चहा वगैरे घेतल्यानंतर ते सकाळी लवकरच निघालेले होते, ते पण घरी जाण्यासाठी. आणि स्वरा पण त्यांच्यासोबत जाणार होती. सकाळी लवकरच निघालेले होते, म्हणजे ऊन पण होण्याच्या आत मग त्यांना घरी पण जायचं होतं. आणि पुतण्या ते सर्व काही मग निघालेले होते सर्व. तर शंभू पण त्याला सेकंड देत होता.
दीदीला बाय कर.
त्यानंतर सर्व गेल्यानंतर मग शंभूला पण मिस्टर चक्कर मारण्यासाठी घेऊन चाललेले होते.
बाय. चला आता.
शंभूला आधी नाही म्हटले तर तो रडायला लागला. मग त्यानंतर मग मिस्टर त्याला इथेच जवळ असं चक्कर मारण्यासाठी घेऊन गेलेले होते. हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्हाला बहिणीच्या मुलीची हळद आहे, तर तेथे जायचं आहे मला सर्वांना. आता तिथे हळदीला जायचं आहे आणि स्वरा पण आज चिंचखेडला गेलेली आहे, तर मग ती आता तिथेच भेटेल. आता येते का काय, पिंपळगावलाच आहे जवळ, तेथेच लग्न आहे, लग्न पण आणि हळद पण तिथेच आहे. तर चल तुमच्यासोबत पण हळदीचा कार्यक्रम शेअर करणार आहे, तर भेटूया आपण तिथे. त्यानंतर मग आम्ही सर्व हळदीच्या कार्यक्रमासाठी लॉन्सवरतीच आलेलो होतो. तर मग हा लॉन्सवरती सर्व काही कार्यक्रम ठेवलेला होता. तर मग वहिनी त्या पण आलेल्या नव्हत्या, त्यामुळे मग त्यांची पण वाट बघत मी बसलेले होते. तर मग थोड्या वेळानं त्या पण आलेल्या होत्या आणि नवरीला पण आंघोळ घालायची तयारी पण चाललेली होती. नवरदेव आणि नवरीची दोघांची सोबतच तेथे आंघोळ घालण्याची तयारी केलेली होती. तर मग नवरीला पण मग पाच जणींना असं फिरवून घेतलं आणि मग त्यानंतर मग नवरीला पण आंघोळ घालण्यासाठी तेथे बसवलेलं होतं. तर नवरदेवाचं पण तसंच केलेलं होतं, पाच जणींनी फिरवून घेतलं आणि मग त्यानंतर मग त्या आंघोळीच्या याच्यामध्ये बसवलेलं होतं. नवरीची हळदीची तयारी चाललेली होती. आम्ही येथे सर्व काही बसलेलो होतो. तर मग बहीण भावजाया सर्व काही येथेच आम्ही सर्व बसलेलो होतो. तर भाऊ आणि भाऊजाई ह्या नवरीला आंघोळ घालण्यासाठी आलेले होते. तर सर्व काही मग जोडी जोडीनंच मग येथे आंघोळीसाठी आलेले होते. तर मग माम्या मावशा सर्व काही येथे मग जमा झालेलो होतो आम्ही. तर हे नवरीचे मामा आहे, आम्ही पण तेथे मग नवरीला आंघोळ घालण्यासाठी आलेलो होतो. तर मग आंघोळीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्ही सर्व येथे जेवण्यासाठी बसलेलो होतो. तर मग बहीण भाऊजाई सर्व आम्ही येथे जेवायला बसलो आणि येथे बहिणीचा मुलगा पण आलेला होता, तर तो आमच्यासोबत बोलत होता. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवसाचा. शंभूची तब्येत थोडी बरी नव्हती, त्यामुळे मग मम्मी त्याला भेटण्यासाठी आलेली होती. तर भाच्या पण आलेल्या होत्या, त्या दोघी भाच्या आणि भाचा पण आलेला होता आणि मम्मी पण आलेली होती तिला शंभूला भेटण्यासाठी. ते सर्व त्याला घेण्यासाठी बघत होते, पण शंभू काही जात नव्हता त्यांच्याकडे, असं झालं. त्याची तब्येत बरी नसल्यामुळे मग तो पण थोडा नाराजच होता. हा माझ्या सख्या भावाचा मुलगा आहे, तर हा सर्वात मोठा आहे आणि ह्या दोघी मुली आहेत तर भावाच्या. तर ही सर्वात लहान मुलगी आहे, तर मग ती लाजत होती, व्हिडिओ काढत होते तर. आणि मग येथे आई शंभूशी बोलत होती. शंभूला ताप येत होता आणि मग थोडे उलट्या पण होत होत्या, त्यामुळे मग आई ते त्याला भेटण्यासाठी आलेली होती. चहा वगैरे झाल्यानंतर मग आम्ही येथे बसलेलो होतो बोलत आणि मग शंभूची पण थोडी थोडी ओळख होत चालली होती. मग गेला मग भाचीकडे, हा हिचं नाव अस्मिता आहे, तर मग हिच्याकडे गेला होता तो, तेथे बसलेला होता. मग इथे आईनं भाजीपाला आणलेला होता, तर मग ती बसली होती निवडत. तर मग मला पण ती म्हणे मग मी निवडून देते आणि फ्रीजमध्ये तू लगेच ठेवून दे असं. तर मग तिनं थोडा निसून आणि मग फ्रीजमध्येच ठेवायचा होता. तर मग येथे मग माझ्याकडं खवा होता. तर मग ही पण मग भाची आहे, तर हिचं नाव अनुष्का आहे. तर तिला म्हटलं मग खवा थोडा गरम कर, आजी पण खाईल आणि तुम्ही पण खा असं. मग तिनं मग कढईमध्ये खवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर मग येथे आईनं खूप मोठी अशी पपई पण आणलेली होती आणि भरपूर असा भाजीपाला पण घेऊन आलेली होती ती. कोणी ना कोणी आलं का मग माझ्याकडं तर मला ती शेतातलाच भाजीपाला, ताजा ताजा भाजीपाला खुडून देत असते. तर फ्रेश असा छान असा भाजीपाला पण असतो. तर मग हिने आता ती माठाची भाजी आणलेली आहे. तर मग ती काही अशी सर्व काही निवडून ठेवत आहे. आल्यानंतर भरपूर वेळ बसलेले होते. मग त्यानंतर आमचा नाश्ता पाणी वगैरे सर्व झालं झालं होतं आणि मिस्टर पण स्कूलमधून आलेले होते. तर मग येथे त्यांनी गव्हाच्या गोण्या मग आणलेल्या होत्या. गहू घरचेच गहू आहे ना, मग त्या त्यामुळे मग घरूनच गहू घेऊन आलेले होते. तर मग येथे गाडीमध्येच गहू होते, तर ते उतरवायचे होते. तर मिस्टर पण स्कूलमधून आलेले होते. तर दोघंजणं गोण्या पकडून असे आतमध्ये आणून ठेवायच्या होत्या गोण्या पण. आणि शंभू तेथे भातचा उभा होता, तर त्याला बाय करत होता. गव्हाच्या गोण्या उतरवून घेतल्यानंतर मग आईन ते पण निघालेले होते. तर शंभूला पण गाडीमध्ये बसवलेलं होतं भावाच्या मुलाने. तर तो उतरतच नव्हता. तर त्याला मी बोलले चाल, तर त्याला गाडीमध्ये मजा वाटली, त्यामुळे मग तो गाडीमध्येच बसलेला होता. त्या साईडनं बसते का आजी? तिकडून बसते.
त्याला घेऊन ये.
Bye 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 bye.
bye bye कर.
आईला नाही बाय बाय कर.
बाय.
आईला बाय बाय. बाबाला.
बाबाला इकडे इकडे बाबा बाबा इकडे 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 दिसले का?
बाब बाबा.
चला चला उतर, चला चल.
नाही म्हणतो कोणतं घेत कोणतं घर घेत नाही नाही तिनं कोणतं घेतलं?
हां. मग स्व शंभूला गाडीमध्ये उतरून घेतला आणि मग त्यानंतर ते सर्व गेले. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नवनवीन.
चला बाय.